Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि मस्त सकाळी सकाळी माझी देवपूजा वगैरे झाली आणि आता बाबांसाठी चहा टाकते. बाबा आलेले तर चहा टाकते मस्त. आत्या दादा फिरायला गेले तोपर्यंत चहा वगैरे बनवते. इथं मस्त बाबांसाठी चहा ठेवलाय. आत्यांसाठी इथं कोरा चहा ठेवलाय, कारण आत्यांनी आत्या पहिले कॉफी घ्यायच्या, तर आत्यांनी त्यांच्या मावशीचा चहा सोडलेला होता. तर आत्ता त्यांच्या मावशीचं वर्षश्राद्ध झालं, मग आत्या कोरा चहा घ्यायला लागल्या. कारण आत्या पहिले पण दुधाचा चहा घेतच नव्हत्या, कोरा चहाच घ्यायच्या. तर आता त्यांच्यासाठी कोरा चहा ठेवला आहे. आज आमच्याकडं आहे जरा स्पेशल मेन्यू. दादांची फरमाईश आहे, दादांना पुरी भाजी आणि नाही पुरी श्रीखंड पुरी आणि बटाट्याची भाजी खायची. तर आता बटाटे उकडायला ठेवते, आधी धुवून घेते स्वच्छ, खोबरं भाजून घेते आणि कांदा टोमॅटोची ग्रेव्ही करते. भाजी बनवते मी आता. दीदी मला बटाटे कट करून देते. आज दादांची फरमाईश आहे,
आज लय वेगळी फरमाईश आहे.
आज वेगळीच फरमाईश आहे. हां, नाही तर त्यांना असं तेलकट वगैरे खायला आवडत नाही.
पहिल्यांदा
ते आम्ही जरी काही बनवलं तरी ते बोलतात तुम्ही कशाला आज काही बनवता, पण आज त्यांना खाऊशी वाटलेलं आहे, तर काहीतरी वेगळं ट्राय करायचं आहे त्यांना. आज डाएट अजिबात विचार करणार नाही, ते मनसोक्त खाऊन घेणार आहे. आजचा पूर्ण दिवस ते एन्जॉय करणार आहे.
चीट डे त्यांचा. आज चीट डे त्यांचा.
हां, चिल डे त्यांचा आज, त्याच्यामुळं जे मनात येईल ते करायचं आहे आज त्यांना. चला भाजी बनवून घेते. तेलात तेलात जिरे आणि कढीपत्त्याची फोडणी दिली आणि आता कांदा टोमॅटोची ग्रेव्ही जरा परतून घेते आणि मग त्याच्यात मसाले टाकते. आता याच्यात लाल तिखट, हळद आणि धना पावडर टाकून चांगलं परतून घेते. तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही परतून घेते आणि मग त्याच्यात बटाटे टाकते. थोडंसं तूप टाकते, तुपाने टेस्ट पण छान येते. दीदी पुऱ्यांचं पीठ मळत आहे, त्याच्यात गव्हाच्या पिठात गरा मिक्स केला आहे, कारण पुरी तेल पण नाही जास्त ओढीत आणि छान फुगती पण ना, मऊ होती मस्त.
थोडासा गरा. हम्म, मऊ.
त्याच्यामुळं गरा मिक्स करायचा, मग तेल नाही जास्त उडीत. तर भाजीत गरम पाणी टाकलं आहे, थोडीशी उकळून देते. Good morning.
दरवाजा लाव.
Good morning.
Good morning. दरवाजा लाव.
दरवाजाला लय कामचुकार आहे हो तुम्ही.
आता लेट कोण आलं?
तुम्ही
काही निगेटिव्ह पेअर राव माझा.
निगेटिव्ह पी आर काय, एक नंबर. मी उठून येते, मी तुम्हाला उठवायला आले होते, पण मी तुम्हाला उठवायला आले होते.
पण आता कोण आलं बाहेर? आत्ता कोण आलं बाहेर?
मग आधी दरवाजा लावायचा,
नाही नाही, मग आता तू बाहेर मध्ये असतानाच लावून घेऊ पण.
मी परत उघडून आले असते.
काय खोटं.
चला जाते आता, कपडे धुवून घेते. पावसाचं वातावरण तर होतच आहे, जोपर्यंत पाऊस नाही तोपर्यंत कपडे धुवून येते, कारण काल पावसातच धुणं धुतलेलं आहे मी, त्याच्यामुळं आत्ता पटकन धुणं धुवून घेते आणि मग पुऱ्या बनवायच्या आहे आम्हाला आज. मस्त पुरी भाजी आणि श्रीखंड मस्त बेते आज. रूम क्लीन करून घेते. हे किडकं तर काही जात नाही, पण दिवसातून तीन वेळा जरी रूम झाडली तरी ती नाही झाडली असंच वाटतं ह्या किडकांमुळं. तर आता झाडून घेते. थोडेसे तर कमी झाले बरं का ती पावडर मारल्यामुळं, पण येताच आहे अजून, त्यांना वेळ लागेल मग कमी व्हायला. आणि असं पण वाटतंय की मॉइश्चरमुळं थोडंसं येत असतील त्याच्यातून किडकं, कारण आम्ही जे फर्निचरवाले ना त्यांना विचारलं तर ते म्हणे एकतर मॉइश्चरमुळं झाले असेल किंवा ते फर्निचरचाच काहीतरी पार्ट असतो वाटतं, त्यामुळं पण ते खाली आता ते किडकं आहे, किडकं नाही आहे असं पण म्हणता येते. तर बघू ते काहीतरी लिक्विड देणार आहे एक, जर मॉइश्चरमुळं असेल, मला तर वाटतं आहे मॉइश्चरमुळंच होतं आहे, कारण पावसामुळं आमच्या ना हे वरती ना लिकेज होतं असं, तर त्याच्यामुळं होत असेल कदाचित. कारण मागं पण पावसाच्या वेळेसच असे किडकं निघायचे, तर ते ह्या कॉटच्या वरच्या साईडने निघत होते, पण ते एवढे नव्हते. आता हे याच्यातून जास्त निघते. चला पुऱ्या बनवून घेतो आता आम्ही. आणि आज खूप लवकर आवरलं आहे, त्याच्यामुळे आम्ही जवळजवळ एक तास बसलेलो असेल, साडेआठलाच आमचं सगळं काम आवरलं आहे. आणि हे बघा भाजी पण मस्त रेडी झाली आहे. आता पुऱ्या बनवून घेतो, पीठ पण मस्त भिजलं असेल. हे बघा पुऱ्या लाटून देत आहे मला आणि मी इथं तळते.
यांना तिघांना आधी जेवायला देतो आम्ही, मग आम्ही जेवतो. गरम गरम पुऱ्या करतो. हम्म. श्रीखंड, पुरी, भाजी, लोणचं, कांदा, लिंबू.
दोन प्रकारचे लोणचं.
हा, हे लिंबाचं लोणचं आहे, हे कैरीचं लोणचं आहे. येऊ पुरी भाजी आवडली का? झोपले होते थोड्या वेळ, आत्ताच झोप वगैरे झाली आहे. चला जाते आता खाली, चहा वगैरे घेते. झोप झाली आणि आता आम्हाला लागली भूक, तर आम्ही मॅगी बनवणार आहे, ती पण दोन मिनिटात. कांदा टोमॅटो कट करून घेतलंय, आता मस्त मॅगी बनवते. वातावरण बघा किती मस्त झालंय पावसाचं, आणि पावसाच्या वातावरणात मॅगी खाण्याची मज्जाच काही वेगळी. आमच्या दोघींसाठी फक्त खिचडी भात, म्हणजे फक्त आमच्या दोघींसाठी खिचडी भात, बाकीच्यांना नाही द्यायचा. मॅगी खाल्ली ना, आमचा खिचडी भात पाहून तोंडाला पाणी आलं लगेच.
आमचा काही नसतं या जगामध्ये.
आमचंच आहे.
देऊ का? नको, खा तुम्ही.
आपलं असतं या जगामध्ये.
नाही, आमचं. मॅगी कशी तुमची होती तसं आहे.
मॅगी ऑफर करायला आलो नव्हतो. खरं बोलायचं, ऑफर करायला आलो नव्हतो.
काय खोटं बोलते, वरून घेऊन गेले.
घ्यायला आलते द्या म्हणे अजून उरेल तेवढे.
मम्मी, यांना मॅगी द्यायला गेलो नव्हतो मी.
कढईतली घेऊन आले आणखी थोडी.
भात टाकेल होता म्हणून घ्या.
त्यांना माहित होतं रिटर्न मध्ये काहीतरी भेटल.
आणि कढईतली घेऊन आले, थोडी राहिलेली होती तेवढी.
भात हा का?
हा.
हा, माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी आणि आज आम्हाला जास्त काहीच नाही बनवायचं आहे, कारण आम्ही खिचडी भात खाल्ला, मॅगी खाल्ली, तर आम्हाला कोणाला जास्त भूक नाही. हे दोघं तर जेवणारच नाही, फक्त मी, दीदी, आत्या आणि दादा आम्ही चौघंजणच काहीतरी खाऊ. तर त्याच्यासाठी आज आम्ही बनवणार आहे हो काय आळूचे पानं, सॉरी आळू आळूच्या पानाच्या वड्या. हे बघा, आमचे घरचे आळूचे पानं आले, आता भरपूर पानं आले आज. तर मस्त आळूच्या पानाच्या वड्या बनवू आम्ही. आणि ऊन बघा किती मस्त पडले थोडं थोडं. आत्या काय करते?
अगं हे मिरच्याचा रोप टाकेल होता ना, मिरचीतलं गबाळ काढून घेतलं, मग औषध मारलं होतं.
हां
जाईल ना जाऊ, रोप जाईल जाऊ.
गवत काढलं का मिरच्यांमधलं?
इथं मिरच्याचा रोप टाकले
हम्म हम्म. हे बघा, इथं मिर मिरच्यांचं रोप टाकलेलं आहे.
इथं मिरच्या आणि मग ते
हे असं छोटं छोटं मिरच्यांचं रोप आहे.
ती खोली अजून तिकडं.
हे बघा, इथं पण मिरच्यांचंच रोप आहे, बारीक बारीक. मागच्या वर्षी आमचे इथं सगळ्या मिरच्या केलेल्या होत्या. आम्ही तीन वेळेस मिरच्या लावल्या होत्या, कारण पावसामुळं दोन वेळेस तर गेल्याच. इतका पाऊस झाला का त्या मिरच्या आल्याच नाही, सगळ्या उपळून गेल्या. मग तिसऱ्यांदा जेव्हा लावल्या तेव्हा मिरच्या आल्या. मग उन्हाळा संपेपर्यंत आमच्या मिरच्या चालू होत्या. संपेपर्यंत नाही, मार्चपर्यंत मिरच्या चालू होत्या आमच्या. आता इथं मूग टाकलाय. आणि हे बघा, परत आमच्या ब्रह्मकमळाला कळ्या यायला लागल्या आहे. आज कोणाची तरी कमेंट आहे की तुम्ही ब्रह्मकमळाचे फुलं नाही दाखवले, तर मी विसरून गेले होते. ते फुलं कधी उमलले आमच्या लक्षात पण नाही आलं आणि आम्ही पाहिलेच नाही, आमच्या लक्षात.
आता लय आले पाय, किती आले पाहिले का?
कमेंट आली होती एक, तुम्ही फुलं नाही दाखवले म्हणे.
हा का? आता लय आले ना, आता दाखव ना.
आता लई कळ्या आले, आता दाखवू ना.
हे पाहिजे ना किती वेळ ते हात नाही लावायचं कळ्यांना, मग ते उमलायला आहे ना, मग ते ते उमलती लय नाही.
मागच्या वेळेस आपल्या लक्षातच नाही, आपण पाहिलेच. हां
मग कवळ्या जर कळ्यांना असा हात लावला त्यांना हात नाही लावायचा.
हां का?
हे बाय, हे इकडून इकडून किती
हां हां, आता भरपूर आले. हे काय इकडं एका एका झाडाला तीन तीन आहे.
त्या कढीपत्त्याजवळ पण लय आले ते छोटे
हा ना, आळूचे पानं तोडले होते ना ते सगळे, आता मस्त आले.
कापून टाकले होते सगळे.
हम्म, आता घेऊ ना परत आज वड्या करून.
हा, कापले का फुटं ते भारी ते.
हा, कापल्यावर परत फुटते. बघा, हे तर झाड छोटं आहे पण याला पण भरपूर कळ्या आले. आता यावेळेस नक्की दाखवेल ब्रह्मकमळाची फुलं, लक्षात राहिलं तर, पण लक्षात ठेवील आता, दाखवीलच यावेळेस. मस्त फ्रेश फ्रेश आळूचे पाने धुवून घेतले आणि इथं त्याचं जे काय असतं ते पीठ आहे लावायचं ते पण बनवून घेतलं आहे. बेसन पीठ घेतलं आहे, त्याच्यात लाल तिखट, हळद, धना पावडर आणि मीठ टाकलं आहे आणि ते मस्त मिक्स करून घेतलं आहे. आता ते याला लावून त्याच्या मस्त वड्या बनवते. मी मम्मीच्या घरी होते तेव्हा पण मला ह्या वड्या लावायला आवडायचं. मला मम्मी लावून देत नव्हती, कारण हात हाताची आग होईल ना, ते तिखट असतं त्याचंही पीठ, तर त्यांनी आग होईल म्हणून मम्मी मला लावून देत नव्हती. पण मला लई हौस होती त्या वड्या लावायच्या, मी कायम लावायचे आणि आता पण मला आवडतं म्हणून मी करते. हे जे पान आहे ते असं लाटण्याने लाटून घेते, कारण ह्या शिरा आहे ना ह्या जास्त मोठ्या असत्या ना त्या दाबून जात्या, मग शिजायला पण चांगल्या आणि त्याच्याशी पोंगळी पण चांगली बनवता येते, म्हणून सगळे पानं असे लाटून घेते लाटण्याने. दीदी पानं लावून देते अशी मला. आणि ह्या वड्या झाल्या एवढ्या, तर याच्यात काही लावून देते, काही नंतर तळायच्या आहे, फक्त तेल टाकून ठेवून द्यायच्या आणि शिजायच्या, मस्त लागते.
काही सुसूला विसूला.
<laughs> चला जेवण वगैरे झालंय, आता थोडंसं फिरतो. इकडं हे ताई आणि आत्या फिरताय. चिकू बसलाय मस्त. आत्या त्यांचं चालू गप्पा मारीत मारीत फिरणं. चला बाळाकडून तर जाऊन आलोय, आता जातो आता घरी. आत्या ते तर फिरताय अजून.